राजकीय गोटातून एक मोठी बातमी. राज्यपाल नियुक्त बारा आमदारांची यादी सरकार लवकरच सादर करणार असल्याची माहिती आहे. भाजप सहा, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला प्रत्येकी तीन जागा मिळणार असे सूत्र अशी अशी माहिती सूत्रांनी निश्चित केली आहे. विधानसभेत फायदा होईल अशांचीच या बारा जागांवरती वर्णी लागणार असल्याचं बोललं जात आहे. तर अलीकडेच शिंदेसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये खलबत झाली होती. मात्र भाजप हायकमांड पाठवलेल्या नावांवरती शिक्कामोर्तब करणार असल्याचंही समजतंय. संभाव्य नावांची यादी लवकरच जाहीर होणार असल्याची माहिती आहे. भाजपकडून विजया रहाटकर, चित्रा वाघ आणि सुधाकर कोहळे यांच्या नावांवरती शिक्कामोर्तब झाल्याची माहिती आहे. तर अतुल भोसले आणि बाळासाहेब सानप यांचीही उमेदवारी आहे. शिवसेनेकडून रवींद्र फाटक, मनीषा कायंदे आणि राहुल शेवाळे ही तीन नावं राज्यपाल नियुक्तीसाठी गेली आहेत. तर राष्ट्रवादीकडून सिद्धार्थ कांबळे, रुपाली चाकणकर आणि बाबा सिद्दीकी यांची नावं देण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.